नमस्कार, आपण उद्या 9 सप्टेंबरसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,850चा रेजिस्टन्स आहे आणि मार्केट 24,850च्या वरती असेल तर तुम्ही अपसाईड मुवमेंट होऊ शकते आणि 24,850च्या खाली असेल तर मार्केट डाऊनसाईड येऊ शकते. ही लेवल खूप महत्त्वाची, ही लेवल मार्क करून ठेवायची आहे. आणि ऑप्शन चेनप्रमाणे जो सपोर्ट आहे तो 24,700ला सपोर्ट आहे आणि रेजिस्टन्स आहे तो 25,000ला आहे. बँक निफ्टीसाठी लेवल आहे 54,400, हा एक रेजिस्टन्स आहे आणि 54,400च्या वरती असेल तर मार्केट अपसाईड आहे आणि 54,400च्या खाली असेल तर मार्केट डाऊनसाईड आहे. ही लेवल मार्क करून ठेवायची आहे आपल्या चार्टवर. सेन्सेक्ससाठी लेवल आहे 81,000, हा एक सायकोलॉजिकल अंक आहे आणि 81,000 हा रेजिस्टन्स आहे. मार्केट 81,000च्या वरती असेल तर अपसाईड आहे आणि मार्केट 81,000च्या खाली असेल तर डाऊनसाईड मूव्ह होऊ शकतो. स्टाईल माइंड हा एक स्टॉक आपण दिला होता, आजच आपल्या टेक्निकप्रमाणे आला होता आणि यामध्ये 5%चं टार्गेट आपलं पूर्ण झालेलं आहे एकाच दिवसामध्ये. हा स्विंगसाठी स्टॉक होता, 2 दिवसाकरता टार्गेट असतं, पण या स्टॉकनं एका दिवसामध्ये टार्गेट पूर्ण केलेलं आहे. आणि झायडस लाईफ हा झायडस वेल हा जो स्टॉक आहे तो 2 तारखेला दिला होता आणि 4 तारखेला याचं टार्गेट पूर्ण झालेलं आहे 5%चं, पण आजपर्यंत हा 10% टार्गेट दिलेला आहे. स्विंगचा टेक्निक आहे हे आणि हे आपल्या बॅचमध्ये आपल्याला शिकायला मिळतं. येणारी बॅच आपली 11 सप्टेंबरपासून चालू होते, गुरुवारपासून सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30. यामध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी आपण बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर इन्क्वायरी करू शकता. आणि आज आपण टाटा मोटर्समध्ये 720चा कॉल, त्याच्यामध्ये 40% टार्गेट बुक केलेला आहे. अतिशय चांगलं टार्गेट झालेलं आहे, 40% टार्गेट, तेही फक्त इन्व्हेस्टमेंट लागते 10,000, 10,000मध्ये 40%चं टार्गेट हे स्टॉक ऑप्शनचं आपलं टेक्निक आहे. हे सर्व आपल्या कोर्समध्ये तुम्हाला शिकायला मिळतं. अधिक माहितीसाठी आपण नंबरवर फोन करू शकता आणि जर चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.